उन्हाळ्याच्या शेवटच्या महिन्यात देशातील तापमानात विक्रमी नोंद झाल्याचे दिसून येत आहे. दिल्ली राज्यात 50 डिग्री सेल्सिअस तापमानात वाढ झाली तर इतर राज्यात सुद्धा तापमानात विक्रमी नोंद झाल्याचे दिसून येत आहे. विदर्भात अनेक जिल्ह्यात पहिल्यांदाच तापमानात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. अशा दुपारच्या वेळी रस्ते अवसान पडल्याचे दृश्य दिसून आले, तर सायंकाळी सुद्धा उष्णतेचे वारे वाहत असल्याने नागरिक उशिरा बाहेर पडणे पसंत करीत आहेत. याच वाढत्या तापमानाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
देशातील तापमान मोठ्या प्रमाणात वाढत आहे. देशातील अनेक राज्यामध्ये आता तापमानात रिकॉर्ड ब्रेक वाढल्याचं दिसून येत आहे. दिल्लीमध्ये 50 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेलेलं आहे, तर दुसरीकडे पुन्हा मणिपूर राज्यात वेगळेच तापमान म्हणजेच त्या ठिकाणी अवकाळी पावसाने पूर स्थिती निर्माण झालेली आहे. विदर्भासह अनेक जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. आपण amravati शहरातील तापमानाची नोंद म्हणजे तब्बल 43च्या वर पोहोचलेलं आहे आणि यामुळेच आपण बघू शकता की amravati शहरामध्ये आता सायंकाळचे 6 वाजत आहेत तरी सुद्धा आता घरातून नागरिक बाहेर पडत आहेत. उष्णतेचा वारा अद्यापही वाहत असल्यामुळे अनेक नागरिक दुचाकीने, तीन चाकी वाहनाने सुद्धा तोंडावर दुपट्टा, डोक्यावर टोपी आणि गॉगल्स लावून शहरात निघत आहेत. सायंकाळचे 6 वाजून 15 मिनिटं झाले, मात्र उष्णतेचा या वारामध्ये अनेकांना लाही लाही जीव होत आहेत. हे दृश्य amravati शहरातील दुपारच्या वेळी वाढत्या उन्हामुळे अनेक नागरिकांनी बाहेर निघणे टाळलेले आहेत. तर सायंकाळची वेळ आहे, आता अनेक शासकीय कार्यालय वेळ संपल्याने आता घराकडे परतीच्या वेळी प्रत्येक शासकीय कर्मचारी, अधिकारी असेल किंवा नागरिक असेल, आपल्या कामानिमित्त बाहेर पडताना तोंडाला दुपट्टा, डोक्यावर टोपी, शरीराचं संरक्षण म्हणून अनेक नागरिक आता जेमतेम बाहेर पडलेले आहेत. दुपारच्या वेळी अनेक रस्त्यावर शुकशुकाट आपल्याला दिसून आलाय आणि खरोखरच याच गरमीमुळे, उष्णतेमुळे संपूर्ण देशामध्ये लाही लाही जीवन निर्माण झालेले आहेत, तारांबळ उडत आहेत आणि उष्माघाताचे रुग्णसुद्धा इतर राज्यामध्ये वाढत आहेत. दिल्लीमध्ये, देशाच्या राजधानी दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात तापमान वाढलेलं आहे. 50 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेलेलं आहे. त्यामुळेच नागरिकांना आपण सुद्धा आपल्या शरीराची काळजी घ्या. बाहेर पडताना आपण सुद्धा डोक्याला दुपट्टा, डोक्यावर टोपी, गॉगल्स आणि ऊन लागू नये याकरिता आपण सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि उष्माघातापासून सुद्धा आपण सुद्धा आपल्यासोबत आपल्या परिवाराची सुद्धा काळजी घ्या. शहरातील वाढत्या उष्णतेच्या या संपूर्ण amravati शहरातील रस्त्यावरचा जेमतेम आता 43च्या वर amravati शहर जिल्ह्याचं तापमान वाढलेलं आहे. नागरिकांची काय प्रतिक्रिया आहे? नागरिकांना या उष्णतेचा खरोखरच त्रास होतोय काय, ते सुद्धा आपण जाणून घ्या. क्या बोलेंगे आप बढ़ती हुई धूप के बारे में?
बढ़ती धूप के बारे में मैं इतना ही बोलना चाहूँगा कि ना, धूप की वजह से कोई काम नहीं हो पा रहा है, कोई बाहर नहीं निकल पा रहा है और कुछ भी नहीं हो पा रहा है. धूप कम हो तो काम हो सारे. धूप की वजह से सब काम रुक जा रहे हैं. एंड मैं यही बोलना चाहूँगा कि जितनी जल्दी धूप कम हो उतना अच्छा होगा.
अभी तो 6:30 बज रही है, अभी भी आपने मुंह को दुपट्टा बांधा है.
मुझे ऑलरेडी बहुत गर्म फील हो रहा था, इसलिए बहुत गर्म फील हो रहा था.
और amravati शहर के नागरिकों को क्या अपन आह्वान करेंगे इस बारे में?
जिसके पास टू व्हीलर है वो जा नहीं सकता, फोर व्हीलर वाला तो आराम से जा सकता है.
धूप की वजह से लोग कम आ रहे हैं, धंधा जरा ठंडा है बस.
हाँ, और क्या धंधा कौन सा आपका ये डेली?
और उसका धंधा है.
अच्छा, सवेरे से निकले आप?
हाँ, मैं 6 बजे से निकल रहा, रात के 12 बजे तक ही चल रहा पूरे शहर के अंदर.
हाँ, अच्छा
84 साल की उम्र है, 20 घंटे चल रहा.
अच्छा, बढ़ती धूप से लोग भी कमा रहे हैं ऐसे। अच्छा.
की वजह से बाहर नहीं निकल पा रहे हैं और शाम के वक्त में लोग बाहर निकल रहे हैं. ज़्यादा धूप होने के कारण लोग घर में रह रहे हैं और धूप से बचिए और अपनी व्यवस्था कीजिए धूप से. इसलिए थोड़ा सा अपने आप को भी, अपने बच्चे वगैरह को भी धूप से बचाइए.